तर हे बघा आहे, हे गणपतीपुळे येथील भक्त निवास आहे. इथे आम्ही उतरलेलो आहोत. तर निवळी फाट्यावरून मी डायरेक्टली आपलं बस केली, बस पकडली, कारण निवळी फाट्यावरून रिक्षावाल्याने आम्हाला 600 रुपये सांगितले, म्हणून मी बस ST केली. तर आमच्या चौघांचे 130 रुपये झाले बसमधून. आणि डायरेक्ट मला इथे या भक्त निवास इथे डायरेक्टली बस इथे येऊन थांबली. त्याच्यामुळे आम्ही आता पहिलं हॉटेलमध्ये रूम बुक करतो आणि मग मंदिरामध्ये फिरायला जातो. किती वेळ लागला? हार्डली 1 तास लागला असेल आम्हाला इथं पोचायला, निवळी फाट्यावरून मी बोलते. चला आता आपण आत जाऊया, म्हणजे असं बघू आता त्याच्यामध्ये किती रेट्स आहेत काय वगैरे वगैरे. हे आहे भक्त निवास. इथे बसायला पण सिटिंग अरेंजमेंट दिलेली आहे.
एकच AC शेवटचा शिल्लक आहे.
एकच AC शेवटचा शिल्लक राहिला आहे.
होय, 950 रुपये डबल बेड भाडं आहे आणि एक्स्ट्रा दोन गाद्या घ्यावे लागतील, त्याचे 400 रुपये वाढतील, म्हणजे 1300.
हे असे सगळे रूम्स आहेत. हे एक कॉमन बेडवाला आहे. AC non AC दोन्ही भेटून जाईल. भोजनाची व्यवस्था पण आहे, म्हणजे तुम्हाला इथे जेवण पण भेटेल. तर इथे आहे भोजनाची सोय. मी आत्ताच कुपन काढलं. कुपनची जेवणाची वेळ आहे 2 वाजेपर्यंत. टायमिंग अजून मी फिक्स बघितला नाही आहे, पण 2 वाजेपर्यंत लास्ट, त्याच्यानंतर तुम्हाला जेवण भेटणार नाही. मग डायरेक्ट संध्याकाळी ते मी तुम्हाला डिटेल देते. आत्ताचं मी तुम्हाला सांगते. मी हे 4 कुपन आमचे काढले. याची प्राईस झाली 320 रुपये. आता त्याच्यामध्ये काय काय जेवण भेटतं तेही मी तुम्हाला दाखवते. तर इथून आम्ही आत जातो. रूम अजून आम्हाला, आम्ही ACचा रूम बुक केलेला आहे आणि 1300 रुपये एका दिवसाचे आम्हाला पडले. म्हणजे आत्ता 2 वाजलेले आहेत, ते उद्या सकाळी 9 वाजेपर्यंत आम्हाला चेकआउट करायचं आहे. 1300 रुपये एका दिवसाचे.
हॉस्टेलमध्ये आले आता.
डाळ, वरण, पापड, शिरा,
आता मला तर आवडलं, तुला नाही आवडलं तर तिला बघू.
काय मस्त जेवण आहे.
तुझं
<laughs> जेवण कसं होतं? शाफी? जेवण मस्त होतं. 2 चपात्या, वरण भात, आत्ताच तुम्ही बघितलात, शिरा छान होतं जेवण. भात परत तुम्ही घेऊ शकता, पण चपाती नाही. हे बघ, एक कॉमन बेड आहे. तो रूम
आणि 100 रुपये कॅशमध्ये. 1350. कॅश ऑनलाईन 1000 ना? 1350.
323.
गोपी भाऊ,
काय
गोपी भाऊचं सिरियल.
तर आत्ताच आम्ही फ्रेश होऊन आता जरा आम्ही बाहेर पडलो आहे. 2 वाजता जेवण झालं आमचं इथेच आणि थोडंसं रिलॅक्स झालो, 1 तास जरा आराम केला. आणि आता मंदिरात जायचं आहे म्हणून साडीच पाहिजे ना मंदिरामध्ये, तर व्यवस्थित तयार होऊन आता आम्ही मंदिरात चाललो आहे. नंतर आम्ही समुद्राकडे जाऊया. आणि इथे बघा दिले गरम पाण्याची वेळ सकाळी 6 ते 8. तर आमचा हा ACचा रूम आहे. नॉन AC रूमची प्राईज आता तुम्हाला मी सांगते, ज्याची प्राईज आहे 800 ते 900च्या रेंजमध्ये नॉन AC. आणि तुम्हाला जर तुमची फॅमिली खूप मोठी असेल, तुमची जर फॅमिली खूपच तुम्ही 15-20 जणं माणसं असाल तर एवढ्या सगळ्यांना आले एक रूम तर परवडणार नाही. मग अशांसाठी पण मोठे मोठे हॉल आहेत इथे. आणि त्यांचे चार्जेस फारच कमी आहेत, म्हणजे एका माणसासाठी फक्त 50 रुपये आहेत. सतरंजी जी दिली जाते. छान आहे यार, इथून सगळं दिसते सीनरी. तर सतरंजी दिली जाते त्या हॉलमध्ये, प्रति व्यक्ती 50 रुपये. आता जर तुम्हाला बेड हवा असेल झोपायसाठी तर 100 रुपये तुम्हाला पे करावे लागतील. समजलं ना? असं आहे इथले चार्जेस. आणि जेवणाची वेळ पण मी तुम्हाला मगाशी दाखवलीच, त्याच्यामध्ये 2 वाजेपर्यंत आहे. तर आता 4 वाजायला आलेले आहेत आणि आम्ही मंदिरामध्ये जातो. झालं? चल. अच्छा, पिण्याचं पाणी पण आहे. हे गरम आहे, हे थंड आहे, एकदम थंड पाणी आहे, मस्त.
आता भक्ती निवास पासून आम्ही चालत चालत मंदिरापर्यंत जातोय. थोडंसं चालायला लागतं. स्वतःची गाडी असेल तर काही प्रॉब्लेम नाही, अदरवाईज तुम्ही रिक्षा करू शकता. पण आम्ही तर चालत चालतच चाललो आहे, कारण जास्त लांब नाहीच आहे. आणि अजून एक सांगायचं झालं की मी जेव्हा एसटीमधून जेव्हा निवळीवरून गणपतीपुळ्याला येत होते तर मी बरेचसे असे प्लॉट बघितले. म्हणजे ज्यांना कोणाला गणपतीपुळ्याला जमीन खरेदी करायची असेल ना तर छान उत्तम पर्याय आहे. असे NA plot आहेत. तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघत असाल स्किप न करता तर तुम्हाला ते दिसतील. बघा, दोन्ही कामं तुमची होऊन जातील, जमीन पण भेटून जाईल आणि गणपतीपुळे तर अगदी जवळच आहे, दोन्ही कामं होतील. चल, हे असं छान केलेलं आहे मस्त. हे काय मॅजिक गार्डन. काजू कसे आहेत? 555 रुपये KG. Magic garden. आता मगाशी मी तुम्हाला मॅजिक गार्डन दाखवलं ना. वाव, घरं बघा किती सुंदर आहेत. हे छान सारवलंय. तर एका मुलाचे 150 रुपये आहेत आणि अजून काही गेम आहेत ते हवे असतील तर 200 रुपये एका मुलाचे. हां, प्लस इथे भरपूर लॉज आहेत, पण आम्ही तर तिथेच गेलो भक्ती निवासमध्ये.
इकडे चप्पल स्टँड आहे, बघू जरा असं दाखव. एकच राहिला. अच्छा, मी आत्ताच एक हार घेतला 10 रुपयाचा. धरा. चला आता आपण आत जाऊया. तर हे बघा, हे आहे गणपतीपुळे येथील गणपतीचं मंदिर. शेवटी आम्ही पोहोचलोच. खूप बरं वाटतंय. 4-5चं ऊन आहे ना. आत्ताच दर्शन झालं, मस्त दर्शन झालं. अगदी काही गर्दी नव्हती, आम्हाला छान दर्शन भेटलं. आता आम्ही चाललोय समुद्राकडे.
एवढं हळू हळू ते बटन दाबते.
चल चल चल. अरे इथे दाखवते की इथे गणपतीचा प्रसाद भेटतो, दर दिवशी खिचडी भेटते. आता संध्याकाळचा टायमिंग तर मी तुम्हाला दाखवलाच. आत्ता जरा ऊन ओसरतंय आणि जरा बरं वाटतंय. ए घोडेस्वारीचे किती आहेत?
100 रुपये राईट.
एक 100 रुपये काय? अच्छा. नाही थांब, माझी मुलं अजून खेळत आहेत. घोडेस्वारीचे 100 रुपये आहेत. हा, ह्याची पण प्राइस काढूया आपण.
हे बाईकचे कसे आहेत रे?
एका तुका 100 रुपये.
100 रुपीज. बघितलं, बाईकचे सुद्धा 100 रुपीजच आहे. म्हणजे घोडेस्वार करा, बाईक स्वार करा, तुम्हाला 100 रुपीज पर पर्सन पे करायचे आहे. अजून समुद्रामधले जे मोटरसायकल असतात ना, त्यांचं मला प्राईस काढायची. अरे उंट पण आहे तिथे, उंटाचं पण बघूया आपण. सगळ्यांची प्राईस काढूया. थोडंसं जरा मार्केटमध्ये पण जाऊया. इकडे बघा किती लोक आले, छान वाटतंय. किती आहे तिकीट?
200 रुपये तिकीट आहे.
200 रुपये तिकीट. आणि किती बसू शकता त्याच्यात?
एक जण एक साथ 6 जण कर सकते.
एक साथ 6 जण बसतात, 200 रुपये तिकीट आहे. उंटाचं किती आहे?
एकाला 100 आहे.
अच्छा, उंटाचे पण 100 रुपये आहेत. आणि एकावर एकच, एकावर दोन.
एकावर दोन बस, दोघांना 200, एकाला
ठीक आहे. उंट बघा, 100 रुपये राईड आहे. त्यामुळे आमची मुलं आता तिकडे गेले. शुद्ध शाकाहारी. कसा आहे प्रसाद? 25 रुपयाला. जाताना घ्यायचं. 50 रुपयाला ओटी आहे. ठीक आहे.
तर सूर्यास्त होतो. आजचा आमचा हा दुसरा दिवस आहे, म्हणजे आम्ही काल शुक्रवारी आलो होतो आणि आज शनिवार आहे. आणि आता आम्ही 9 वाजले सकाळचे आणि आम्ही नाश्ता करायला चाललेलो आहे. इथेच नाश्त्याची पण सोय आहे.
काय लिंबू कोणी दाखवलं?
ए कुणी पिळलं लिंबू? हे काय आहे तुम्ही असं करताय?
दादाने पिळलं नाहीये.
खिचडी, उपमा बघू कसा आहे.
उपमा थोडी आहे.
आपला उपमा नाही, पोहे.
तर ना.
मस्त चहा आहे. तर आता आम्ही भक्त निवासमधून बाहेर पडतो आहे. आजचा दुसरा दिवस आहे. खूप छान एक्सपिरियन्स होता. भक्त निवास एकदम सोयीस्कर आहे. मी काही इतर प्राईस काढली नाही रिसॉर्टची, पण मला भक्त निवास आवडतं. मी गणपतीपुळ्याला जेव्हा पण येते तेव्हा मी भक्त निवास इथेच उतरते. चहा, नाश्ता, जेवण सगळं भेटतं. टाईम तिथे दिलेला असतो, सगळी माहिती दिली जाते आणि तुम्हाला जसा हवा तसा रूम भेटतो. 50 रुपयापासून रूम अवेलेबल आहे. आता आम्ही परत मंदिरामध्ये जात आहोत आणि तिथून आम्ही निघणार.
Varad Panchakarma Ayurvedic massage centre. आता तर बघितलं तुम्ही, आत्ताच मी आयुर्वेदिक पंचकर्माचं तुम्हाला सगळे किमती सकट सांगितलं, वेळ किती लागतो. आणि मला करायचं होतं पण मला टाईम भेटला नाही. मी तुम्हाला दाखवलं आहे सगळे प्राईस. नेक्स्ट टायमाला तुम्ही येताल तर तुम्ही करू शकता. ही लोकं आली आहेत कोल्हापूरवरून. आता आम्ही म्हणतोय की या पुऱ्या डोंगराला एक प्रदक्षिणा मारायची, असं आमचं चाललंय, कारण काल वेळ नाही भेटला, तर आज आम्ही आता परत आलेलो आहोत इथे मंदिरापाशी, तर आम्ही एक प्रदक्षिणा मारणार आहोत. तर प्रदक्षिणा मारताना अजून एक मला गोष्ट लक्षात आली, जी मला तुमच्याशी शेअर करावीशी वाटले, की भक्त निवासचा नंबर तर मी तुम्हाला देईनच, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. <laughs> सारखं बोलून बोलून. हां, तर नंबर जर तुम्ही जर बघितला तर तो जर तो आणि तुम्हाला खरंच यायचं असेल तर तुम्ही ऑलरेडी फोन करून बुक करू शकता. कारण बघितलात ना मी किती वेटिंग लिस्टवर माणसं बाहेर बसलेली होती भक्त निवासच्या. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला नसेल तर तुम्हाला समजेल की बरीचशी असे फॅमिली होते जे बाहेर बसले होते वेटिंगसाठी. त्यामुळे तुम्ही येणार असाल तर नंबरला कॉन्टॅक्ट करून आधीच बुक करून ठेवा, म्हणजे काय आल्या आल्या लगेच आपलं गेलं, रिलॅक्स. चला आता माझी एक प्रदक्षिणा पूर्ण होतच आहे. बरं वाटलं, एक समाधान भेटलं. समुद्र आणि इकडे तो डोंगर आहे ज्याला मी आत्ताच प्रदक्षिणा मारली. आणि आज सॅटरडे आहे ना, सॅटरडे संडे, शनिवार रविवार तर आता तुफान गर्दी. आम्ही लवकर आलो होतो त्यामुळे आम्हाला गर्दी भेटली नाही, निवांत दर्शन झालं सगळं. आणि खरंच असं सॅटरडे संडे ना सोडूनच यावं, एकदम निवांत भेटतं आपल्याला. नाही तर आता बघा गर्दी एवढी वाढली, एवढ्या गाड्या आल्यात ना पुण्याला, बापरे, सगळं वेटिंगवर गेलंय. हे बघा एक फेरी मारून झाली. गणपती बाप्पा मोरया.
मंदिरातल्या जेवणाची सोय. लाईन बघा किती वाढले. पसीना आलाय. मी ना ह्या डोंगरामध्ये हे गणपतीचं मंदिर आहे ना, गणपतीपुळ्याचं, तर असे पूर्ण डोंगराला प्रदक्षिणा मारायची असते. तर मी आपली एक प्रदक्षिणा मारते. आता मी थोडे थांबले कारण 10 वाजलेले आहेत आणि फरशी आहे ना तापली आहे, त्यामुळे तुम्ही जर आलात तर तुम्हाला संध्याकाळी आता प्रदक्षिणा मारावी लागेल किंवा मग सकाळी पहाटेला काकड आरती असते 5 वाजता आणि मग सकाळ सकाळीच एक प्रदक्षिणा मारायची. कोण एक मारतं, कोण 5 मारतं. तर असा हा होता गणपतीपुळे येथील हा छोटासा व्हिडिओ मी बनवला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला पुरेपूर माहिती पुरवलेली आहे. भक्तिधाम हे खूप बेस्ट ऑप्शन आहे. जर गाडी स्वतःची असेल तर खूपच छान, पण जरी नसली तरी निवळी फाट्यावरून डायरेक्ट बस भक्तिधामच्या इथे थांबते आणि तिथून थोडंसं अंतरावर आहे. आणि रिक्षा करायची असेल तर मग कोण 50 रुपये घेतं, कोण 80 रुपये घेतं, फिक्स रेट नाही आहे, ज्याला जसं वाटेल तसं तो रेट मागतो. मग चालत आणलं तर उत्तम, थोडीसं एक्सरसाइज पण होते आपली. आणि भक्तिधामाचं सांगितलं तर मी मगाशीच तुम्हाला, तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघत असाल तर मी मगाशीच सांगितलं की 50 रुपयापासून रूम, कंबाईन रूम हॉल 50 रुपये प्रति व्यक्ती, बेड हवा असेल तर 100 रुपये आणि मग AC non ACचे रेट वेगवेगळे आहेत. खाण्यापिण्याची सोय आहे, थंड पाणी भेटतं, बाथरूम टॉयलेट उत्तम आहे, स्वच्छ आहे, कुठे अशी ही नाही आहे, म्हणजे अस्वच्छता बिलकुल नाही आहे, सगळं स्वच्छ आहे. आणि आता एक प्रदक्षिणा मारल्यानंतर आम्ही बरोबर 12ची गाडी पकडणार आहोत, ते निवळी स्टँडला जाणार आहोत. डायरेक्ट गणपतीपुळ्यापासून चिपळूण बस आहेत, पण त्यांचे टायमिंग आहेत. सकाळी मी विचारलं होतं तर सकाळी पहाटेची एक आहे, तर ते सकाळी कोण उठणार ना एवढ्या, त्यापेक्षा मग निवळी फाट्यावर उतरा आणि मग तिथून मग भरपूर गाड्या आहेत चिपळूणला जाणाऱ्या.
आणि अगदी आता किती माझा पर्सनल असा खर्च किती झाला तो मी तुम्हाला सांगते की मी ते AC room घेतला होता, त्यामुळे मला 1300 रुपये पे करावे लागले. जर मी कंबाईन रूम घेतला असता तर मला 50 रुपयात माझं काम झालं असतं. खाणं पिणं आपल्यावर आहे, आपल्याला काय खायचं आहे, व्हेज नॉन व्हेज, आपण किती कसा खर्च करतो हे सगळं आपल्यावर डिपेंड आहे. त्यामुळे तो खर्च मी तुम्हाला सांगू शकत नाही. ज्याला जसा खर्च करायचा आहे तसं तो त्या पद्धतीने करतो. आता बस STचे भाव काय आहेत तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जर तुम्ही बसमधून येत असाल, प्रायव्हेट बस करण्यापेक्षा ST आपल्या ज्या असतात ना त्या करा, कारण तिथे लेडीजला हाफ तिकीट आहे. कारण मी ज्या प्रायव्हेट बस केली त्या मला 480 रुपये पे करावे लागले. आणि ज्या निवळी फाट्यावरून मी गणपतीपुळ्याला अगदी 120 रुपयामध्ये आले, 14 जणांचं आमचं तिकीट. रिक्षावाल्याने 600 रुपये सांगितले होते. तर हे आपल्यावर डिपेंड आहे की आपण कसा प्रवास करतोय. मी कसा केला तो मी तुम्हाला सांगितला. तर आता चला, सगळ्या माहिती मी तुम्हाला पुरवलेली आहे आणि जर तुम्हाला त्याचा फायदा झाला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. अजून पूर्ण 15-20 दिवस राहिलेले आहेत, तुम्ही येऊ शकता मे महिन्यामध्ये गणपतीपुळ्याला. नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.